मला माहित नव्हतं की म्हणजे बारावीच्या वर्गाने नियोजन वगैरे केलंय कार्यक्रमाचं. मी आल्यानंतर आकाशनी मला सांगितलं की सर असं असं नियोजन केलेलं आहे. आता पठाण सर बोलले, सरक सर बोलले, देवकत सर बोलले, साठे सर बोलले आणि बारावीचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी पण बोलल्या. आणि खरं सांगू का तुम्हाला, म्हणजे मला अपेक्षित नव्हतं की विद्यार्थी असं काय करतील, म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हटलं तर. आणि विद्यार्थ्यांनी स्वतःहून लीड घेऊन हा कार्यक्रम घेतलेला आहे, हे फार मोठी जमेची बाजू आहे आणि समाधानाची बाजू आहे. दुसऱ्याला चांगलं म्हणण्याची जे गुण आहेत ते तुमचे या वयात येत आहेत. दुसऱ्याला चांगलं म्हणण्याचं किंवा दुसऱ्याला मोटिवेशन देण्याचं गुण तुमच्याकडे आता या वयात आहे, हे फार मोठं परिवर्तनाचं माध्यम आहे. आणि बारावीचे जरी विद्यार्थी आपले म्हणजे मुलं असतील मुली असतील तर तुम्ही खरंच चांगलं काम करताय. म्हणजे माझा सत्कार घेतला म्हणून नव्हे, पण दुसऱ्याला चांगलं म्हणण्याचा जो गुण आहे तुमच्यामध्ये तो खरंच कौतुकास्पद आहे. अं, बघा, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपण नेहमी पुस्तकावर प्रेम केलं पाहिजे, चांगल्या माणसांवर प्रेम केलं पाहिजे, चांगल्या विचारावर प्रेम केलं पाहिजे, आई वडिलांवर प्रेम केलं पाहिजे, है ना, आणि चांगल्या माणसांच्या बोटाला धरून नेहमी गेलं पाहिजे, तर आपल्याला आयुष्यामध्ये पुढे जाता येईल. आणि तुम्हाला जर आयुष्यामध्ये म्हणजे क्रांती करायची असेल तर शिक्षण, शिक्षण आणि शिक्षण याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे मी नवीन काय काय जे गोष्टी आहेत ते नेहमी शिकत असतो आणि त्या शिकण्याचा एक उद्देश असतो की हे शिकणं समाजाला किती उपयोगी पडेल. म्हणजे मी घेतलं आणि माझा उपयोग जर तुम्हाला होत नसेल, समाज म्हणजे केवळ पर्टिक्युलर कम्युनिटी नव्हे, म्हणजे मी ज्या जातीतून येतो ती जात नव्हे, लक्षात घ्या. समाज म्हणजे समाज, पूर्ण समाज. हा, तर त्या समाजाला कसा उपयोग होईल हा त्याचा महत्वाचा उपयोग आहे, फायदा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. तुमचं ज्ञान समाजाच्या उपयोगी पडलं पाहिजे. परवा आम्ही एका कलेक्टर साहेबांना भेटायला गेलो, तुम्हाला मागच्या वेळेस मी सांगितलं वैभव वाघमारे म्हणून. परवा एक शेवटचा प्रयत्न केला आम्ही, मला माळशिरसमधून फोन आला दादांचा की डॉक्टर साहेब आपल्याला उद्या कलेक्टर साहेबांना एकदा भेटू आपण, एकदा त्यांना कन्व्हिन्स करू अजून एकदा की तुम्ही नोकरीवर जॉईन व्हा. बघा, कलेक्टरची नोकरी मिळवायला लाखो लोक असे रांगेत आहेत, पण ते वैभव वाघमारे नावाचं व्यक्तिमत्व त्या कलेक्टर पदावर लात मारून राजीनामा देऊन घरी बसले. आम्ही गेलो, त्यांना समजावून सांगितलं, तर म्हणले साहेब सेपियन नावाचं पुस्तक मी वाचलं. कोणतं? सेपियन. आणि माझे जे बॉस होते, म्हणजे कलेक्टरच्या प्रशासनातले जे बॉस असतात, ज्याला आपण सेक्रेटरी वगैरे म्हणतो, ते अदर कास्टचे होते. पण ते मला म्हणले की वैभव तू सेपियन नावाचं पुस्तक वाच. मग मी ते पुस्तक वाचले. म्हणले पुस्तक वाचल्यानंतर एवढं परिवर्तन झालं माझ्यामध्ये की मला वाटायला लागलं की नोकरी सोडून द्यावी.
काय वाटलं की नोकरी सोडावी, बरोबर? म्हणजे बघा पुस्तकामध्ये किती ताकद आहे. मी तुम्हाला मागच्या वर्षी म्हटलं अकरा बारावीच्या विद्यार्थ्यांना, पुस्तकामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे, त्या पुस्तकाच्या जीवावर या देशामध्ये इतिहास घडवला जातो, त्या कौशल्यावरच सगळं केलं जातं. मग जर एखादा कलेक्टर नावाचा व्यक्ती पुस्तक वाचून जर राजीनामा देत असेल त्या पदाचा, आणि ते ठरवतात मी आता पूर्ण वेळ माझ्या समाजाकरता काम करणार, म्हणजे समाजासाठी, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की बौद्ध बौद्ध धर्माचं काम करणार. पण मग आमचं म्हणणं होतं की तुम्ही राजीनामा देऊ नये, तुम्ही खुर्चीवर बसा, खुर्चीवर बसून लोकांचं कल्याणकारी कार्य करा, कारण त्या खुर्चीतून बरेच काम होऊ शकतात. पण आम्ही त्यांना एवढं सांगितलं, पण त्यांच्यामध्ये काही मला वाटत नाही की तुसभर सुद्धा फरक पडला. आणि ते या निर्णयापर्यंत ठाम होते की साहेब मी आता ठरवलेलं आहे, यदा कदाचित मी जॉईन करू शकतो, यदा कदाचित मी पूर्ण वेळ ते काम करू शकतो. म्हणजे हे का तुम्हाला सांगायचं आहे, तर आपण पुस्तकाप्रती एवढं प्रचंड प्रेम आपलं पुस्तकावर असावं की या देशामध्ये ज्यांनी ज्यांनी इतिहास घडवला ना, ते काय असेच घडवलं नाही. हा, सोम्या गोम्याने इतिहास नाही घडवला का? घडवला कोणी सोम्या गोम्याने? सोम्या गोम्या म्हणजे जे धरले जात नाहीत हिशोबात, त्यांना सोम्या गोम्या म्हणतो आपण, है ना, बरोबर ना? त्यांनी नाही इतिहास घडवला. इतिहास ज्यांनी घडवला ना ते लोक नेहमी प्रामाणिक राहिले, कर्तव्याशी प्रामाणिक राहिले, त्यांच्या निष्ठेशी प्रामाणिक राहिले, त्यांच्या व्यक्तिमत्वाशी प्रामाणिक राहिले. आणि त्यांना एक टच होता, सोशल टच. शिवाजी महाराजांना सोशल टच होता. शिवाजी महाराजांना काही गरज नव्हती स्वराज्य बनवायची, मी कालही बोललो, बरोबर ना? जिजामाता म्हणलं नाही शिवबाला, बाळा तलवार आहे लागल कापल हात, असं म्हणलं नाही काय का नाही? हा, कशाला लढाई करतोय, अफजल खान लय मोठा आहे, जाऊ नको. जिजामातेनं कॉन्फिडन्स लूज केला का शिवाजी महाराजांचा? कॉन्फिडन्स लूज केला का? अजिबात नाही. मी काल राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं उदाहरण सांगितलं, ज्यांना हातामध्ये तलवार घेतली, ज्या काळामध्ये स्त्रीला चूल आणि मूल मध्ये अडकवलं होतं, तलवार घेतली ना, मनुस्मृती नाकारली ना त्यांनी, महिलेला फक्त चूल आणि मूल याच गोष्टीमध्ये अडकावं ही व्यवस्था सांगते, तर हातामध्ये तलवार घेतली राजमाता अहिल्याबाई होळकरांनी. हा इतिहास आहे. अण्णाभाऊ साठेंना दीड दिवसच शाळेमध्ये प्रवेश मिळाला. दीड दिवसानंतर त्यांनी छडी मारली शिक्षकांना, डोकं फोडलं शिक्षकांचं, पळून गेले, मला शाळेत जायचं नाही. पण ते दीड दिवस शाळा शिकले, पण त्यांनी प्रचंड असं साहित्य लिहिलं. नरवीर उमाजी नाईक, आपण नुसती नाव घेतो, उमाजी नायकाविषयी आम्हाला काहीच माहित नसतं. उमाजी नायकांना पहिला आद्य क्रांतिकारक कोण असतील तर नरवीर उमाजी नाईक असतील.
पण आपल्याला माहित नाही. ओके, शाहू महाराजांनी या संस्थानामध्ये एकोणीसशे दोन साली पहिलं आरक्षण दिलं. मराठा समाजाचे होते शाहू महाराज. एकोणीसशे दोन ला पहिलं आरक्षण दिलं, कारण त्यांनी ठरवलं या समाजातला दबलेला, पिछडा, वंचित, शोषित, दलित जो आहे त्याला समान अधिकार मिळाला पाहिजे, म्हणून महाराजांनी आरक्षण दिलं. आणि एकोणीसशे पन्नास साली ते घटनेत आलं. आपल्याला सांगितलं जातं बाबासाहेबांनी आरक्षण दिलं, पण सुरुवात शाहू महाराजांनी केली हे माहित नाही आपल्याला. आपण म्हणजे जे सांगितलं जातं ऐकीव माहिती ते डोक्यामध्ये घेतो आणि तसा विचार करतो. महात्मा फुलेंचं कार्य आपण डोक्यात ठेवलं पाहिजे, सावित्रीमाईचं ठेवलं पाहिजे, आणि बाबासाहेबांचं तर तुम्ही माझं तर म्हणणं आहे सगळ्यांनी बाबासाहेबाला आयडॉल मानलं पाहिजे. का तर मला नाही वाटत जगामध्ये अठरा अठरा एकवीस एकवीस तास कुणी अभ्यास केलाय, म्हणजे आतापर्यंत माझ्या तर ऐकण्यात नाहीये. एकवीस एकवीस तास, अठरा अठरा तास बोलायला फार सोपं असतं बांधवांनो, प्रत्यक्षात करायला फार अवघड असतं. अठरा अठरा एकवीस एकवीस तास अभ्यास करू शकतो का आपण? तुम्ही ट्राय करा घरी गेल्यावर. आपण अठरा तास अभ्यास अभ्यास राबवतो जर त्यावेळेस मला वाटतं कटाकटी तीन चार तास बसते, चुळबुळ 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 चालू होते होते ना? तुम्ही आहे सगळेजण जुने विद्यार्थी, माहित आहे सगळ्यांना. अठरा तास आपण बसू शकत नाही. तर हा विचार आपण मनामध्ये ठेवला पाहिजे. आणि तुम्हाला खरं सांगतो मी, या पदापर्यंत पोहोचण्याचा जो संघर्ष आहे, मला वाटलं नव्हतं हे पद मिळेल. तुम्हाला सगळ्यांना प्रामाणिकपणे सांगतो. आणि मी सेंट्रल ह्युमन राईट नावाचं संघटन मी चालवतो. जवळजवळ दहा राज्यामध्ये आपलं काम आहे. किती राज्यामध्ये? दहा स्टेटमध्ये काम चालतं आपलं. कदाचित हे तुम्हाला माहित नसेल, म्हणजे माहित नसेल बाकीच्यांना, पण काय सांगतोय तर दहा राज्यामध्ये काम चालतं. महाराष्ट्रातल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये आपलं काम चांगल्या पद्धतीने चालतं. जिथं जिथं अन्याय होतो, जिथं जिथं अत्याचार होतो, जिथं महिलांची छेड काढली जाते, जिथे जिथं फंडामेंटल राईट्स नाकारले जातात, तिथे तिथं आपले कार्यकर्ते अग्रेसिव्हपणे ते मुद्दे घेऊन लढतात आणि त्या लोकांना न्याय मिळवून द्यायचं काम करतात. मागच्या वेळेस पुण्याला आपण आंदोलन घेतलं होतं, बार्टीची जवळजवळ पाचशे मुलांची फेलोशिप थांबली होती. आपल्या आंदोलनामुळे बार्टीच्या एस सी एस टीच्या मुलांना फेलोशिप मिळाली. आपल्या आंदोलनामुळे पुण्यातल्या शाळेने जी सरसकट फी आकारली होती त्यातली पंधरा टक्के रक्कम शाळेने कमी केली आणि शासन निर्णय झाला की पंधरा टक्के रक्कम कमी केली पाहिजे फी मधून, एकूण फी मधून. आणि मला वाटतं तुम्हाला सगळ्यांनाही माहित आहे. आणि पुण्यातल्या शाळेला दणका द्यायचं काम आपण केलं, जरी आपण संस्थापक असलो तरी. गरिबांचं शोषण नाही झालं पाहिजे, गरिबाच्या डोळ्यामध्ये अश्रू नाही आले पाहिजे, गरीब हा रडला नाही पाहिजे, गरिबाच्या चेहऱ्यावर हास्य खुललं पाहिजे. आणि ही व्यवस्था तुम्हाला सारखं रडवते, सारखं तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आणते. तर या व्यवस्थेला प्रश्न विचारायचं धाडस तुमच्यामध्ये झालं पाहिजे. अशी कितीतरी कामं सांगता येतील ज्या कामाला आपण न्याय दिलेला आहे. न्याय दिलेला आहे म्हणजे लय मोठं काम केलं असं नाही. आणि या संघटनेच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस मार्च मध्ये दिल्लीमध्ये कार्यक्रम घेतला, फार मोठा कार्यक्रम घेतला, डॉक्टर भागवत कराड होते फायनान्स मिनिस्टर, वित्त राज्यमंत्री त्या कार्यक्रमाला, प्रत्येक आयोगाचे अध्यक्ष होते, आपले भिकूदादा इदाते होते, नॅशनल ह्युमन राईट कमिशनचे एस सी एस टीचे चेअरमन. एवढ्या मोठ्या माणसाच्या उपस्थितीमध्ये आपण तो कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाला आपण इंद्रेश गिजबे सरांना बोलवलं होतं, पण सर म्हणले की माझी तब्येत नाही बरोबर, मी काही येऊ शकत नाही. आणि मला वाटतं दोन वर्ष झालं मी या समितीचं काम बघत होतो आणि मी ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते, मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. म्हणजे मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतोच, पण तेही मला काय असेल तर पाठवायचे. आणि मला पण वाटायला लागलं अरे फार सुंदर काम आहे. तर डॉक्टर बाबासाहेब ambedkar स्मारक समिती म्हणजे काय हे पहिल्यांदा महत्वाचं. तर ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं, महापरिनिर्वाण म्हणजे ज्या ठिकाणी डेट झाली बाबासाहेबांची, मृत्यू झाला, ते ठिकाण delhi मधलं. आणि त्या delhi च्या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्मारकाकरता स्मारक मोठं असावं आणि पन्नास एकरात असावं. दुसरं, महात्मा गांधींच्या पुतळ्याकरता जो प्रोटोकॉल आहे, म्हणजे फॉरेनचं जर एखादा अमेरिकेचे राष्ट्रपती आले तर ते महात्मा गांधींच्या स्टॅच्यूला नमन करतात आणि मग जातात. तसं बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाबतीत सुद्धा, स्मारकाच्या बाबतीत सुद्धा तसा कायदा बनावा अशी एक डिमांड आहे. तिसरी डिमांड आहे की हे स्मारक जे आहे ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं कसं करता येईल याच्यावरही विश्लेषण चालू आहे. म्हणजे या अनुषंगानं दोन तीन मुद्दे आहेत. आता मला वाटलं नव्हतं की राष्ट्रीय सचिव पदाची जबाबदारी माझ्यावर देतील. आणि या कमिटीमध्ये जसं बातमी तुम्ही वाचली असेल, आपले रामदास आठवले नंतर तुम्ही सगळे ओळखता, अगदी मेघवाल म्हणून आहेत, मध्य प्रदेश राजस्थान मधले मेघवाल आहेत, अनुसूचित जाती जमातीचे माजी अध्यक्ष आहेत, असे केंद्रीय मंत्री, वित्त राज्यमंत्री आहेत, माजी कॅबिनेट मंत्री आहेत, हे सगळे कमिटीमध्ये आहेत. आणि त्या कमिटीमध्ये राष्ट्रीय अध्यक्षानंतर राष्ट्रीय उपाध्यक्ष असतो, राष्ट्रीय उपाध्यक्षानंतर राष्ट्रीय सचिव असतो. मला वाटतं अध्यक्ष आणि सचिव म्हणजे सचिवचं काम हे राष्ट्रीय लेवलचं काम मला त्यांनी दिलेलं आहे. मला ज्यावेळेस हे पद भेटलं त्यावेळेस मी म्हटलं की मला काय पद भेटू अगर न भेटू, इतर इथून पुढच्या आयुष्यात हे पद भेटलं म्हणजे मला माझ्या आयुष्याचं सार्थक झालं असा मी मानणारा प्राणी आहे. कारण प्राणी म्हणजे मनुष्य आहे, प्राणी म्हटल्यावर ते वेगळा अर्थ घ्यायचा. तर हे पद तेवढ्या गरिमेचं आहे, तेवढ्या उंचीचं आहे आणि त्या पदाची उंची किती आहे हे कदाचित तुम्हाला समजेल किंवा नाही समजणार, पण त्या पदाची उंची फार मोठी आहे. माझं गाव गारवड, तुम्हाला सगळ्याला माहित आहे, गारवड चांदापुरी आपण म्हणतो. ज्या गावामध्ये आजही रस्ता नाही, ज्या गावामध्ये लाईटची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, गाव अजून सुद्धा आपलं खितपत आहे. स्वातंत्र्यानंतरच्या सत्तर वर्षानंतर सुद्धा गारवड गावासारखे अनेक खेडे असे आहेत ज्या गावामध्ये विकासापासून कोस दूर राहिले. लोकांना रोजीरोटीचा प्रश्न आहे, लोकांना उन्हाळ्यामध्ये स्थलांतर करायला लागतं. पन्नास पन्नास एकराचा बागायतदार असणारा सुद्धा उन्हाळ्या सुट्टीत आपल्या सॉरी दुष्काळामध्ये मुंबईला घर रंगवायला जातो.
बरोबर ना? गारवड, जळबावी, रेड, भाग या भागातला इतिहास आहे तो. आणि मग त्या गावातला मी आहे. आता चांदापुरीशी मी जास्त कनेक्ट आहे, त्यामुळे गारवड चांदापुरी असं म्हणायला लागतं, कारण आणि गारवडपेक्षा चांदापुरी गावाने सुद्धा आपल्यावर भरपूर प्रेम केलेलं आहे. केवळ चांदापुरी केवळ चांदापुरीच नव्हे तर आजूबाजूची सगळी लोक आहेत, आपल्यासारखे विद्यार्थी आहेत, आणि या सगळ्याच्या माध्यमातून हे काम आपल्याला पुढे घेऊन जायचं. म्हणून ही मोठी जी जबाबदारी दिली त्यामध्ये मला मला वाटलं होतं की साहेब मला काहीतरी सदस्य वगैरे करतील, पण त्यांनी मला सांगितलं की मैं आपको राष्ट्रीय सचिव घोषित करता हूँ, आपको कोई दिक्कत है क्या? मी म्हटलं सर मुझे कोई दिक्कत नहीं, लेकिन मैं उतना काबिल नहीं हूँ. नहीं नहीं, आप काबिल है, इसके लिए तो मैं आपको बोल रहा हूँ कि आपको मैं नॅशनल सेक्रेटरी बनाने जा रहा हूँ. म्हणजे तुमच्यातले जे गुण आहेत ना ते कुणीतरी हेरलं पाहिजे, है ना? जसं मी म्हटलं, आता कदाचित तुम्ही म्हणणार काशीराम साहेबांना मी मागच्या वेळेस उदाहरण दिलं होतं, काशीराम साहेब पुण्यामध्ये सायंटिस्ट होते, नोकरी सोडली आहे ना, नोकरी सोडून घरी घरदाराचा त्याग केला आणि त्यांनी ठरवलं की मी या उत्तर प्रदेशमध्ये सत्तांतर करणार आणि चार वेळा सत्ता मिळवली त्यांनी काशीराम साहेबांनी. आणि त्यांना बघितलं, त्यांनी मायावती सारखी मुलगी होती, त्या मुलीला म्हणले तू काय करणार आहे, तर ती मुलगी म्हणली मी कलेक्टर होणार आहे. मग कलेक्टर होणार तर कलेक्टरनी तुला सॅल्यूट करावा असं मी तुला बनवलं तर तुझी काय अडचण आहे का? त्यावेळेस मध्ये हे कसं काय शक्य आहे? तर काशीराम साहेब त्याच्या घरच्याला भेटतात आणि भेटल्यानंतर कन्व्हिन्स करतात आणि घरचे म्हणतात असं होऊ शकत नाही. काशीराम साहेब म्हणतात मी असं घडवू शकतो, आणि त्याच मायावतीला उत्तर प्रदेशात चार वेळा मुख्यमंत्री केलं. म्हणजे कलेक्टर सुद्धा त्यांना सॅल्यूट मारतात, बरोबर ना? मैं आपको उस काबिल बनाऊंगा. तसं मला हे माझ्यामध्ये ज्या कॅपॅसिटी आहेत, माझे गुण आहेत, त्याचं कुणीतरी पारख करावं असं वाटतं ना प्रत्येकाला. तर मला वाटतं ती पारख करणारी माणसं सुद्धा आहेत समाजामध्ये. तुम्ही फक्त काम करत राहा, कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका, निश्चितपणे तुम्हाला फळ मिळणार आहे. फक्त तिथपर्यंत पोहोचण्याची तुमच्यामध्ये धमक पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे आणि प्रचंड कष्ट घेण्याची तयारी पाहिजे, तर जाणार आहे. म्हणजे हे पद मला मिळालं, कदाचित मी जर अंगठा छाप असतो, अडाणी असतो, निरक्षर असतो तर हे पद मला मिळालं असतं का? आता जसं मगाशी सांगितलं, महाराष्ट्रामध्ये कितीतरी दिग्गज आहेत, दिग्गज नाहीत असे नाही, देशामध्ये दिग्गज आहेत, पैशावानं एवढी मोठी श्रीमंत माणसं आहेत की आपण त्यांच्या पाच पाच पर्सेंटेज सुद्धा नाही, काहीच नाही. आपण आपण पैशाच्या बाबतीत झिरो पर्सेंटेज आहे, लक्षात घ्या. पण आपण, मला माहित आहे, आपण विद्वत्तेच्या बाबतीत टॉपला जाऊ शकतो. माणूस पैशानं मोठा आहे म्हणजे विद्वत्तेनं मोठा नसतो. आपण विद्वत्तेनं मोठं व्हायचं आहे आणि विद्वत्ता ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे पैसा येतो. हा माझा गणित आहे. ज्यांना माणसं जमवता येतात त्यांना पैसा जमवता येतो.
गोष्ट, ही फुलगाठ तुम्ही मनामध्ये बांधा. आणि हे जे पद मिळालंय, या पदाला, राष्ट्रीय सचिवाच्या ज्या पदाला आहे, ते निश्चितपणे मी न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. या स्मारक समितीच्या माध्यमातून केवळ याच गोष्टी नव्हे तर महाराष्ट्र असेल, देश असेल, ज्या ज्या गोष्टी समाजाच्या उत्थानाच्या आहेत, समाजाच्या प्रगतीच्या आहेत आणि ज्या ज्या गोष्टीमध्ये समाज भरकटलेला आहे, पिछाडीवर आहे, अशा गोष्टीही भविष्यामध्ये आम्ही पुढे घेऊन जाऊ. आणि त्या पदापर्यंत जाण्याचा जो प्रवास आहे तो प्रवास बांधवांना सांगायचं म्हटलं तर साधा नाही. मी कधी कधी तीन तीन वाजता झोपतो. आमच्या स्माइलीला माहित आहे, दोनला तीनला मी झोपतो. आणि मग कसं आहे, काम करायला लागतं. एखादी गोष्ट हातात घेतली तर ती केली पाहिजे ना कंप्लीट, आहे का नाही? कदाचित त्याचा साईड इफेक्ट पण आपल्या बॉडीवर होतो. तुमची झोप नाही व्यवस्थित मिळाली तर इतर पण डिसीज होऊ शकतात तुम्हाला, म्हणजे पित्ताचा त्रास वाढू शकतो, डोकं दुखू शकतं, आजारी पडू शकता तुम्ही. पण शेवटी काम महत्वाचं आहे आणि ज्या समाजाकरता तुम्ही काम करता त्या समाजासाठी तुम्ही प्रामाणिक असणं गरजेचं आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं हे जे पद मिळालं ते माझं नसून तुमच्या सगळ्यांची मेहनत आहे, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे, तुमच्यासारख्या अनेक लोकांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर आहे. आणि मला तर खरंच काल सर समाधान वाटलं. आमच्या मॅडमचा एक ग्रुप आहे क्लासमेट नावाचा, त्यामध्ये तिच्या वर्गातले सगळे डॉक्टर आहेत पठाण सर आणि डॉक्टर मैत्रिणी पण आहेत. तर तिच्या एका मैत्रिणीनं, शफिया का काहीतरी नाव आहे तिचं, तिनं स्क्रीनशॉट काढला स्टेटसचा आणि तिनं ग्रुपवर टाकला. टाकला का तिनं बरंच काय काय लिहिलं होतं की मला अभिमान आहे माझे क्लासमेटचा मिस्टर, म्हणजे जीजाजी, मेरे क्लासमेट के जीजाजी और पंचशीला बहुत अच्छा काम कर रहे हैं, असं तसं टाकलं तिनं, म्हणजे चांगलं लिहिलं. अरे म्हणलं फार छान लिहिलेलं आहे, मला पण समाधान वाटलं. आणि त्याच्यावर एवढ्या जणांच्या शुभेच्छा आल्या त्या ग्रुपवर की सगळे तिच्या वर्गातले जेवढे क्लासमेट आहेत, मित्र असतील, मैत्री असतील, मित्र मैत्रिणी असतील, सगळ्यांनी शुभेच्छेचा वर्षाव वर्षाव केला. एका बीडीओनी, राजेंद्र खताळ नावाचे बीडीओ आहेत, त्यांनी कमेंट्स केली की या फॅमिलीला मी जवळ म्हणजे पहिल्यापासून बघतोय, त्यांच्याकडे पॉलिटिकल पॉवर नाही कुठली, म्हणजे lacks of political power, lacks of money इंग्रजीमधून टाकलं होतं. त्यांच्याकडे पॉलिटिकल पॉवर नाही, पैशाची पॉवर नाही, पण हे फॅमिली एवढं प्रचंड झटते आणि विशेषतः सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे ह्युमन राईट असेल, आरोग्य क्षेत्रामध्ये असो, आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो, वित्त क्षेत्रामध्ये असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी सामाजिक दृष्ट्या आपण नेहमी पुढे राहण्याचा प्रयत्न करतो. बांधवांनो, पुढे राहण्याचा प्रयत्न याचा अर्थ काय, तर आपल्या बहुजन समाजामधल्या पंच्याऐंशी टक्के लोकांचं दुःख जे आहे ते तुमचं आणि माझं सारखं आहे. ते दुःख संपलं पाहिजे. तुमच्या डोळ्यात, तुमच्या घरच्यांना, तुम्हाला तुमच्या समाजाला, तुमच्या गावाला तुमच्याविषयी अभिमान वाटला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे. कालच आपण या ठिकाणी बघितलं, तुम्ही गेल्यानंतर खुडूस गावचे बरेच युवक वर्ग आले होते. खुडूस गावच्या युवक वर्गाने सत्कार केला, त्याच्या अगोदर ते मेडद गावचे आलते, त्यांनी केला. काल रात्री मला मेडदला बोलवलं, तिथं प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आले होते. मला म्हणले सर सॉरी, मला तुमच्या कार्यक्रमाला येता आलं नाही. मेडद गावामध्ये चांगले कमीत कमी दोन तीनशे युवकांनी आपला मिळून काल तिथं मोठा सत्कार केला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्या सत्कारापेक्षा आजचा सत्कार मला खरंच फार महत्वाचा आणि मोलाचा वाटतो, कारण बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शाळेचा सत्कार, विशेषतः वर्ग शिक्षक असतील, विद्यार्थी असतील आणि आपण सर्व असाल, या सगळ्यामध्ये तुमचा सत्कार हा लाख मोलाचा आहे, म अनन्यसाधारण असं महत्व असणार आहे. आणि या सत्काराला खरंच मी भारावून गेलो. कसं असतंय, सत्काराला कोणी सांगायला लागत नाही की माझा सत्कार करायला या. प्रेम असेल तर माणसं येतील ना, हा प्रेम नसेल तर कोण येणार नाही तुमचा सत्कार करायला. मी तर काल खुडूसवाल्यांना म्हणलं, मला फोन केला असता मी आलो असतो. नाही नाही म्हणले साहेब, आम्ही तुमच्याकडे का आलोय, तुमचं काम त्या क्वालिटीचं आहे. मला एवढे प्रचंड फोन आले, एवढ्या जणांनी शुभेच्छा दिल्या, मला फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर टाईप करून माझा हात दुखायला लागलाय. खरं सांगतो, thanks thanks thanks. कसं असतंय, कोणीतरी विश केलं, शुभेच्छा दिल्या आणि आपण त्याला रिप्लाय नाही दिला, पुढचा माणूस नाराज होतो. म्हणजे माझा हात दुखायला लागला सर साठे सर सांगायचं म्हणजे एवढ्या जणांनी शुभेच्छा दिल्या, फोन केले, काही काही जणांनी तर फार म्हणजे अगदी शब्दात न सांगता येत नाही अशा पद्धतीनं शुभेच्छा दिल्या. आणि तुम्हा सगळ्यांच्या ताकदीवर, तुम्हा सगळ्यांच्या प्रेमावर हा इथपर्यंतचा प्रवास मी निश्चितपणे गाठलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा निश्चितपणे समाजाला म्हणजे आत्मविश्वास वाटेल, समाजाला, गावाला, तालुक्याला, जिल्ह्याला किंवा राज्याला अभिमान वाटेल असं काम आपल्या हातून घडलं पाहिजे. म्हणजे माझ्या हातून नव्हे तर तुम्ही सगळेजण आहात. सर सरांनी साठे सरांनी तर दिलं, सुरुवातीला म्हणलं जमल तसं, परत म्हणले पूर्ण ताकदीनं. <laughs> पण तुम्ही सगळ्यांनी आणि विशेषतः विद्यार्थी युवकांनी सुद्धा माझ्या माझ्या तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे, या राष्ट्र निर्मितीसाठी तुम्ही झटलं पाहिजे, राष्ट्राच्या प्रगतीसाठी तुम्ही झटलं पाहिजे. आणि झटण्याचा अर्थ काय, तर तुम्ही अभ्यासामध्ये पुढे असलं पाहिजे, तुम्ही प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर असलं पाहिजे. असं नव्हे की बाबा अभ्यासातच लय टॉपला आहे म्हणून पुढे आला असं नव्हे, तुम्ही खेळामध्ये टॉपला जावा. एखाद्याला वाटतंय मी बिझनेसमध्ये टॉपला जाऊ शकतो, निश्चितपणे बिझनेस करा. एखाद्याला वाटतं मी या देशामध्ये सायंटिस्टची भूमिका बजावू शकतो, सायंटिस्ट व्हा. एखाद्याला वाटतं मी न्यायाधीश होऊ शकतो, I P S होऊ शकतो, क्लास वन होऊ शकतो, चांगला शेतकरी सुद्धा होऊ शकतो. हा विश्वास मनामध्ये बाळगा. चांगली शेती करणं म्हणजे काय अडाणीपणाचं, कमीपणाचं लक्षण आहे असं नव्हे. चांगला नागरिक बनण्याचा प्रयत्न करा, मुलींनी आणि मुलांनी सुद्धा. हे तुम्ही या दिवशी लक्षात ठेवा. आणि तुम्ही मला या ठिकाणी सत्काराकरता चांगल्या पद्धतीचं अरेंजमेंट केलं त्याबद्दल पुनश्च एकदा मी माझी पूर्ण फॅमिली आणि सगळेच म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की तुमचं शतशः ऋणी राहील, कारण हा सत्कार हा सन्मान ऋणी राहण्याचा असतो. तुमच्या ऋणातून मुक्ताई म्हणजे काय म्हणतो मुक्त होण्याचा किंवा काय म्हणायचं त्याला पाय उतार होण्याचा हा प्रसंग नाही, पण तुमच्या सत्काराचं निश्चितपणे चांगलं काम करून मी त्याचा तुम्हाला मोबदला देईन एवढं मी निश्चितपणे सांगतो. मोबदला म्हणजे पैसे नव्हे तर तुम्ही माझ्या म्हणणार फी माफ करा मग. तसं नव्हे, आता फीचं जर बोललो आपण तर तुम्हाला माहित आहे ज्या मुलांची परिस्थिती नाही अशी मुलं निश्चितपणे आपण घेतोय. तुम्ही सांगा सर आपल्या गावात ही मुलगी गरीब आहे, तुम्ही सांगा सर आपल्या गावात हा मुलगा गरीब आहे, निश्चितपणानं इथं मुख्याध्यापक आहेत आपले, प्राचार्य आहेत, सगळे शिक्षक आहेत. मी तुम्हालाही सांगेन शिक्षकांना सगळ्या, जर असा कोण विद्यार्थी असेल तर माझी वाट बघू नका, माझा विचारही घेऊ नका, असा मुलगा तुम्ही दत्तक घ्या, त्याची घडवायची जबाबदारी शाळेची आहे. हे विचार आणि खरं सांगायचं म्हटलं तर ही ताकद आहे तुमची, लक्षात घ्या. आणि ताकद जी आहे ना ती बाहुबली सारखी आहे. मगाशी सर म्हणले हनुमानाची उपमा दिली सरांनी, खरं आहे, ताकद मिळवण्याकरता तुमच्यासारखी लोक असतील तर निश्चितपणे ते ताकद घेऊन मला काम करता येईल आणि ते काम पुढे घेऊन जायचं आहे. एवढं बोलून म्हणजे बराच वेळ झाला मी बोलतोय, तुम्ही ऐकताय, परंतु खरं सांगायचं तर तुमच्याकडे तो गुण आलेला आहे की आपण सत्कार केला पाहिजे, आपण काहीतरी म्हणावं. खरं सांगू का, मला पण कधी कधी वाटायचं अरे आपल्या बाहेर बरेच सत्कार होतात आहे का नाही, पण शाळेतले विद्यार्थी शिक्षक काय म्हणत नाहीत कधी. म्हणजे एक खंत असते. कसं असतं, गाव चांगलं म्हणतंय हो, घरातल्या माणसाने पण म्हणलं पाहिजे ना चांगलं आहे, तर गाव चांगलं म्हणतं बाप म्हणतं पोरगं काय उपयोग नाही ना. खरं आहे ना, बापानं पण म्हणलं पाहिजे, आईनं म्हणलं पाहिजे, त्या बापानं म्हणलं पाहिजे, कुटुंबानं म्हणलं पाहिजे. म्हणजे हे तुम्ही कुटुंब आहे लक्षात घ्या. आणि या कुटुंबातला सत्कार हा लाख मोलाचा सत्कार आहे. या सत्काराकरता तुम्ही चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं, मला या ठिकाणी अगदी अनपेक्षितपणे धक्का दिला, त्याबद्दल सर्व शिक्षकांचं, विशेषतः बारावीच्या वर्गाचं, मुलींचं, मुलांचं आणि सर्व प्रशालेतील विद्यार्थ्यांचं, सर्व शिक्षक स्टाफचं, प्राचार्यांचं, ज्यांनी सूत्रसंचालन केले ते संस्कार सर फार चांगल्या पद्धतीने सूत्रसंचालन करतोय तो, या सर्वांचंच मनस्वी असं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि आपला आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.